त्यांच्या डोक्यात हेच आहे की किल्ला पूर्वी जसा होता तसा उभा राहायला पाहिजे.
बरोबर.
पण प्रश्न त्याच्यातला असा आहे की पूर्वी होता तसा म्हणजे कसा?
हं.
पूर्वी होते रामचंद्रपंत अमात्य म्हणून, तर त्यांनी एक आज्ञापत्र नावाचा ग्रंथ लिहिला नंतरच्या काळात, शिवाजी महाराजांच्या मुलाच्या काळात, राजाराम महाराजांच्या काळात.
हं. हं.
तर त्या आज्ञापत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की किल्ला संवर्धन कसं करावं हे त्यात लिहिलं दाखवला.
अच्छा.
ते म्हटले की हा महाल आहे आणि आम्ही याचं करतोय. तर मी जेव्हा आतनं जाऊन बघितला तर तो हमामखाना होता. हमामखाना म्हणजे शाही आंघोळीची जागा. आता विचार करा की जर ते हमामखान्याचं जर महाल म्हणून संवर्धन झालं असतं तर ते काय झालं असतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्या पण षटकोनी केल्यामुळे त्याचा कालखंड अजून मागे गेला <laughs> की जो नाहीच आहे, म्हणजे तेवढा जुना नाहीच आहे तो बुरुज, असं झालं ना ते.
बरोबर. तर मित्रांनो, तुमचं या भागात स्वागत आहे. आपण मागच्या भागात साधारण मोहनगड आणि Archaeology याबद्दल चर्चा मारल्या, गप्पा मारल्या आणि आपण आता या एपिसोडमध्ये दुर्ग संवर्धनाबद्दल थोडं सरांबरोबर जाणून घेणार आहोत. आणि तर मी आता चर्चेला सुरुवात करतो. सर, दुर्ग संवर्धनाबद्दल आपल्या पूर्ण समाजात किंवा लोकांमध्ये गैरसमज आहेत काही प्रकारचे. तर तुम्हाला आतापर्यंत कुठल्या कुठल्या लोकांनी प्रश्न विचारलेत किंवा काय वेगवेगळ्या कन्सेप्ट सांगितल्या आहेत दुर्ग संवर्धनाबद्दल आणि काय गैरसमज आहेत नक्की?
गैरसमज म्हणजे आपल्याला इतिहास माहिती आहे आणि इतिहास चांगल्या पद्धतीने सांगणारे अनेक व्याख्याते आहेत, सांगतातही ते चांगलं, तो काही प्रश्न नाही, त्यांचा तसा अभ्यासही असतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
पण नंतर असं होतं या सगळ्या ह्याच्यामध्ये की व्याख्यान झाल्यानंतर व्याख्यात्याला स्वतःच्या काहीतरी कल्पनेमध्ये असतं की असं दुर्ग संवर्धन झालं पाहिजे, तर तो ते लोकांना सांगतो आणि मग त्या व्याख्यानाच्या ओघात लोकांच्या डोक्यामध्ये तेच बसतं की किल्ला शिवाजी महाराजांच्या काळात जसा होता ना तसा उभा राहिला पाहिजे.
हम्म. बरोबर. करेक्ट.
हा एक मोठा गैरसमज तयार होतो लोकांच्या.
हां.
आणि तो अगदी म्हटलं ना आपल्या सगळ्या लोकांमध्येही नाही, अगदी आयुक्त किंवा या लेवलचे राजकारणी या लेवलचे लोक आहेत त्यांनासुद्धा आज त्यांच्या डोक्यात हेच आहे की किल्ला पूर्वी जसा होता तसा उभा राहिला पाहिजे.
हम्म. बरोबर.
पण प्रश्न त्याच्यातला असा आहे की पूर्वी होता तसा म्हणजे कसा?
हम्म.
पूर्वी होता हे कोण ठरवणार? म्हणजे माझ्याकडे पूर्वीची जर काही ड्रॉइंग असतील त्या किल्ल्याची किंवा त्या किल्ल्याशी संबंधित काही पेंटिंग्स केलेली असतील आमच्याकडे, तर आपण म्हणू की त्या पेंटिंगमध्ये दिसतोय तसा मी करेन. पण पूर्वी कसा आहे हे जर कोणालाच माहिती नसेल आणि आपण काहीतरी कल्पना करून तो ती किल्ला किंवा तिथे पडलेली भिंत परत बांधून सगळं उभं करायला लागलो तर ते विचित्र काहीतरी होईल.
बरोबर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यात इतिहास अभ्यासकांमध्ये, आर्किओलॉजिस्टमध्ये वादविवाद होतील.
बरोबर.
एक ग्रुप म्हणेल हे असं होतं, एक तो म्हणेल ते तसं नव्हतंच वगैरे, आणि ते मग हे ह्याला काही अंतच राहणार नाही ते.
बरोबर.
याच्यासाठी म्हणून ती वास्तू जी आहे, एकतर तिथे जुनं काही आपल्याकडे अशी पेंटिंग किंवा ड्रॉइंग्स असतील तरच त्याचं रिकन्स्ट्रक्शन होऊ शकतं, अन्यथा ती वास्तू ज्या स्थितीत आहे त्या स्थितीमध्ये ती सांभाळायला लागते.
दुसरा एक गैरसमज आपल्या इकडे असा आहे की राजस्थानमध्ये खूप छान किल्ले आहेत आपल्या इकडे, तर तिथे थोडंसं या गोष्टीचा विचार केला पाहिजे की राजस्थानमधली एकूण वातावरण, आपल्या इथलं वातावरण, आपल्या इथे बांधलेले किल्ले जे आहेत ते Sahyadri च्या घाटमाथ्यावर आहेत की जिथे चार आणि पाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो, तिथे चारशे आणि पाचशे मिलीमीटर पाऊस पडतो.
हम्म हम्म. बरोबर.
इथे नुकसान जास्ती होतं किल्ल्यांचं. दुसरा म्हणजे इथे डिफेन्ससाठी म्हणून किल्ले बांधले, ते रेसिडेन्शियल फोर्ट होते, तिथे लढाया फारशा झाल्या नाहीत, त्यामुळे त्याचं नुकसानही जास्ती झालं नाही.
हां.
पण आपल्या इकडे एवढ्या लढाया झाल्या, ते किल्ले बांधताना सुद्धा आपल्या इथे लोकांनी ते टेम्पररी, काही किल्ले जे आहेत ते टेम्पररीच बांधले छोटे.
अच्छा.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये त्यांचे फायनान्स मिनिस्टर होते रामचंद्रपंत अमात्य म्हणून, तर त्यांनी एक आज्ञापत्र नावाचा ग्रंथ लिहिला नंतरच्या काळात, शिवाजी महाराजांच्या मुलाच्या काळात, राजाराम महाराजांच्या काळात.
हम्म. हम्म.
तर त्या आज्ञापत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की किल्ला संवर्धन कसं करावं हे त्यात लिहिलेलं आहे त्यांनी ते.
अच्छा.
आणि ते जेव्हा लिहिलं आहे तेव्हा त्या ह्याच्यात ते स्वतः म्हणतात की किल्ल्यावरती राजमंदिराव्यतिरिक्त पक्की इमारत नसावी. राजमंदिर म्हणजे राजाचं घर किल्ल्यावर, तेच पक्कं बांधा, बाकी इतर इमारती पक्क्या बांधू नका, त्या कच्च्याच बांधा, म्हणजे दगडावर दगड ठेवून आणि आतनं प्लास्टरिंग वगैरे करून, पण पक्क्या बांधू नका.
हम्म.
का? कारण एखादा किल्ला शिवाजी महाराजांकडे आहे आणि तो किती काळ महाराजांकडे राहील याची त्यावेळेला शाश्वती नव्हती.
बरोबर.
अगदी सिंहगडचंच उदाहरण घ्या, पहिले महाराजांकडे होता, तेवीस किल्ल्यांच्या तहात गेला, परत महाराजांनी घेतला, परत औरंगजेबाला औरंगजेबाने जिंकला आणि परत मराठ्यांनी घेतला.
बरोबर.
मग अशा वेळेला मी जर एक किल्ला बांधला आणि तिथे एवढी खर्च केला आणि तो रेडीमेड दुसऱ्याला सगळं मिळालं तर त्याला काही अर्थच नाही ना.
करेक्ट.
त्यामुळे किल्ल्यावरती डिफेन्स स्ट्रक्चर मोठ्या प्रमाणावर बांधायची आणि ती पक्की बांधायची, तटबंदी, बुरुज, दरवाजे, चोर दरवाजे ते मात्र आहे, पण बांधकामाची स्ट्रक्चर ही पहिल्यांदा मुळातच ती तशी कमी बांधली गेली तर मग पडझड होणारच ना स्वाभाविकच ती.
हम्म हम्म. करेक्ट.
त्याच्यामुळे आपल्या इथे ती किल्ल्यांची जी पडझड झाली आहे ती ह्या कारणामुळे झाली आहे. दुसरं म्हणजे ते लिव्हिंग फोर्ट होते राजस्थानमधले, ते कंटिन्युअस तुम्ही जर बघितलं तर शेवटपर्यंत म्हणजे आजपर्यंत ते तसेच आहेत. पण आपले किल्ले अठराशे अठराला इंग्रजांनी जिंकले आणि त्याच्यानंतर आपल्या किल्ल्यावरती कोणीही जात नव्हतं, वावरच नव्हता लोकांचा.
हम्म.
मग अशा वेळेला सगळ्या वास्तू खाली येणार, झाडं वाढणार तिथं, हे होणं स्वाभाविक आहे.
बरोबर.
आणि आजही जरी आपण किल्ले आपल्याकडे असले तरी आज कोण जाऊन राहणार आहे किल्ल्यावरती, पण तिथे राहतात अजून लोक, तर ते मेंटेन आहेत ते किल्ले.
करेक्ट.
आणि हे मेंटेन नाही आहेत कारण इथे वर राहणार नाही ना, कारण इथे राहण्यासाठी बांधलेच नव्हते, डिफेन्स पर्पजसाठी बांधलेले होते ते.
हो.
त्यामुळे हा फरक बेसिक समजून घेतला पाहिजे राजस्थानमधले किल्ले आणि आपल्या इथले. राजस्थानमध्ये पडलेले किल्ले नाहीत असं नाही आहे, आपल्याला दाखवले जातात ते अमेरगड आणि मेहरानगड वगैरे, हे तिथेही पडलेले किल्ले आहेत, तिथेही बरेच दुरावस्था असलेले किल्ले आहेत.
हम्म. चांगले किल्ले.
आपल्या इकडे चांगले किल्ले आहेत ना, मग रायगड आहे आपल्या इकडे चांगला, सिंहगड आहे, राजगड आहे, सिंधुदुर्ग, जंजिरा हे आहेत आपल्या इकडे चांगले किल्ले, नाही असं नाही.
हम्म.
त्यामुळे अशी कंपॅरिझन करणं योग्य नाही. त्यामुळे हे असे काही गैरसमज लोकांचे असतात किंवा परदेशामध्येही खूप छान किल्ले आहेत, जे चांगलं आहे तेच तुम्हाला दाखवलं जातं, वाईट आहे ते तुम्हाला दाखवलं जात नाही.
बरोबर. हो.
म्हणजे तुम्ही जर परदेशात गेलो तर आपण गुगल मॅप किंवा याच्यावर गुगलवरती हे सगळं बघून कुठे जातो, तर जे चांगले किल्ले आहेत तिथे.
जे चांगलं आहे ते.
तिथेही असे किल्ले आहेत ना की जे पडलेले आहेत ते. त्यामुळे असं काही कंपॅरिझन करण्यात अर्थ नाही असं मला वाटतं दुर्ग संवर्धनामध्ये ते.
मागच्या वेळी आपण एकदा भेटलो होतो तेव्हा चर्चा केली होती, तेव्हा तुम्ही म्हणला होता की Archaeology डिपार्टमेंटची, म्हणजे आता आपण जी संवर्धनाची कामं करतो त्याच्यात दोन पद्धती आहेत.
हो.
एक आपण जी फॉलो करतो ती आणि एक दुसरी जी बाहेरच्या देशांमध्ये फॉलो केली जाते ती.
हो. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
तर मग त्यात काय फरक आहे म्हणजे?
हां, म्हणजे त्याच्यात एक दोन पॉलिसी आहेत अशा की काही चीन, जपान वगैरे या भागामध्ये सरसकट रिकन्स्ट्रक्शन करायची पॉलिसी आहे.
बरं.
पण आपण युरोपियन आणि ही अशी एक यातनं एक आपली एक पॉलिसी तयार केलेली आहे भारत सरकारने, की ज्या पॉलिसीमध्ये असं आहे की थोडक्यात सांगतोय, म्हणजे फार डिटेलमध्ये त्या पॉलिसीबद्दल नाही सांगत, की त्यांचं असं म्हणणं आहे की जी वास्तू ज्या स्थितीत आहे <clears throat> त्या स्थितीत ती प्रिझर्व करायची.
हम्म, हम्म. ओके.
म्हणजे ही जर आपल्या मागे जी भिंत आहे ही जर भिंत पडली असेल आणि आपल्याकडे त्याचं ड्रॉइंग नसेल, पेंटिंग नसेल, काही पुरावा नसेल, तर आपल्याला ती जी भिंत आहे ती भिंत तशीच जपली पाहिजे. आणि याचं महत्त्वाचं कारण काय आहे, म्हणजे मी अनेक वेळेला हे उदाहरण देतो की समज रायगडचं उदाहरण घेऊ आपण.
हम्म.
खूप जण म्हणतात रायगडचं रिकन्स्ट्रक्शन झालं पाहिजे, ती सदर अख्खी उभी राहिली पाहिजे.
हम्म, हम्म.
पण तसं केलं तर काय होईल ह्याचं मी एक पुढचं चित्र थोडक्यात दा सांगतो तुला. म्हणजे समज आपण बांधला तो पूर्ण अगदी असा रायगड अगदी छतासकट बांधला.
बरोबर.
आपले गाईड आहेत रायगडवरती, एखादा बाहेरनं माणूस आला की ज्याला रायगड माहीत नाही आहे, तो त्याला दाखवायला घेऊन गेला, ते माहिती छानच सांगतात, ती सगळी माहिती सांगितली आणि सदरेपाशी घेऊन गेला आणि ती अख्खी बांधलेली इमारत दाखवली त्यांनी. प्रत्येक पर्यटकाचा पहिला काय प्रश्न असतो की हे किती जुनं आहे.
हम्म.
तो विचारेल हे किती जुनं आहे, आपला गाईड सांगेल आत्ता आम्ही पाच वर्षापूर्वी बांधलं. त्याची रिॲक्शन काय असेल, ठीक आहे चला जाऊ. पण तेच जरी अर्धवट पडलेलं असलं आणि ते चांगल्या प्रकारे आपण प्रिझर्व केलं आणि हाच प्रश्न त्या गाईडने गाईडला त्या माणसाने विचारला तर आपला गाईड शंभर टक्के सांगेल की हे तीनशे वर्ष जुनं आहे, इथे Shivaji Maharaj कधीतरी तुम्ही उभा राहिले तसे टेकून उभा राहिले असतील शिवाजी Maharaj, हे तो कन्फर्म सांगू शकेल.
हम्म. चारशे, हां. बरोबर.
आणि माणसं अँटिक बघायला येतात, बांधलेला सगळं म्हणजे काय सेट बघायला येत नाहीत तुमचा.
करेक्ट.
त्यामुळे तो माणूस पाच मिनटं थांबेल तिथे, तीनशे वर्षापूर्वीची भिंत म्हटल्यावर तो नक्कीच बघणार तिथे त्यामध्ये. तर हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला अँटिक दाखवायचं आहे लोकांना, आपल्याला सेट नाही दाखवायचे आहेत तिथे.
हम्म.
तर ही एक लोकांचा हा जो गैरसमज असतो की बांधलं की छान, असं नाही आहे. बरं तुम्ही हे करू शकता, नाही असं नाही आहे, पण हेच तसंच्या तसं त्या स्केलवर तुम्ही दुसरीकडे माळरानावर बांधू शकता ना, तिथे लोकांना बघायला होईल कसा होता महाराजांचा वाडा आणि बघा बघा बघता आलं पाहिजे.
बरोबर.
एखाद्या माणसाने कल्पनेतनं बांधला की बाबा असा असावा तर हरकत नाही ना त्याला काही, पण मूळ वास्तूशी छेडछाड करता कामा नये की मूळ वास्तूवर तुम्ही परत वरती लोड देणार, परत ते सगळं बांधणार, म्हणजे मग पडझड सुरू होणार त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि आत्ता तुम्ही जसं म्हणलं की एखादी वास्तू जर तुम्हाला अशी मनापासून वाटते की आपण पुन्हा बांधावी आणि लोकांना बघता यावी ती, तर मला वाटतं की आपल्या पुण्यामध्येच महाराजांचा वाडा पुन्हा बांधून काढला आहे आणि तो लोकांना बघता येईल आणि जो नाईन्टी नाईन पर्सेंट तसाच असावा असंही तुमचं म्हणणं आहे.
हो. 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 अगदी. बरोबर आहे. हो, हो. अगदी.
तर ते कधी झालं आणि त्याची प्रोसेस काय होती?
अ, त्याला खरं तर खूप वर्ष लागली, कारण बाबासाहेब पुरंदरेंना अ, Maharashtra शासनाने एक जागा दिली होती शिवसृष्टीसाठी, अ, आंबेगाव रोडला, कात्रज आंबेगाव रोडला.
बरं.
आणि अ, अनेक वर्षानंतर, कारण ती नुसती जागा देऊन तर होत नाही, कारण ते सगळं बांधायचं म्हणजे खर्च आहे, त्यामुळे ते फंडिंग गोळा गोळा करत करत आत्ता त्यांनी अ, ते काम बऱ्यापैकी शेवटापर्यंत आणलेलं आहे. तिथे अ, सरकारवाडा नावाचा एक विश्रामबाग वाड्यासारखा मोठा वाडा बांधलेला आहे आणि अगदी जुन्यासारखा वाडा बांधला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दोन तीन चौक आहेत त्या वाड्यामध्ये, आतलं इंटिरियरसुद्धा अगदी जुन्यासारखं इंटिरियर केलेलं आहे.
अच्छा.
शिवाय त्याच्या बाहेरचा जो भाग आहे त्या बाहेरच्या भागात आता शिवाजी महाराजांची जी सदर होती ती सदर पूर्ण बांधतोय.
वा.
तर प्रतापगडवरचं भवानी देवीचं मंदिर, ते अफजल बुरुज असलेली जी माची आहे ती माची, हे सगळं त्या स्केलला आपण तिथे बांधतोय आत्ता. आणि त्यातलं बरंचसं काम पूर्ण झालं आहे. आत्ता त्यांनी ओपनसुद्धा केलं आहे. तिथे दोनशे का अडीचशे रुपये तिकीट आहे, तुम्ही तिकीट काढून आत्ता शिवसृष्टी बघायला जाऊसुद्धा शकता त्यामध्ये. तर तुम्हाला ते कसा होता महाराजांचा वाडा किंवा काय या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला बघायला मिळतील की ते कसं होतं ते. पण प्रत्यक्ष जागेवरती असंच बांधलं पाहिजे असा अट्टहास ठेवू नये असं मला वाटतं.
हं. अ, मला वाटतंय की राजगडावर जी आता काम झालं त्यामध्ये पण तुम्हाला एक जुना फोटो आणि जुनं त्याच्याबद्दलचं लिखाण सापडलं आणि त्यानंतर ते काम के करण्यात आलं, तर ते साधारण कसं घडलं?
हो. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर. हो, हो. राजगडला म्हणजे जे आत्ता मी सांगितलं की ती वास्तू काहीतरी आपल्याकडे रेफरन्स असेल तर आपण ती बांधू शकतो.
बरोबर.
तर राजगडला असं झालं होतं की राजगड एकोणीसशे साठपर्यंत भोर संस्थांकडे होता.
हो.
तर भोर संस्थांच्या अंडर असल्यामुळे त्यांनी तो मेंटेन केलेला होता सगळा किल्ला वगैरे व्यवस्थित. पण एकोणीसशे साठ साली सगळी संस्थानं विलीन झाली भारता भारत सरकारमध्ये.
बरोबर.
तर ते विलीन झाल्यावर त्यांना ते सरेंडर करायला लागलं. तो किल्ला आला भारत सरकारकडे आणि भारत सरकारकडे आल्यानंतर त्याचा मेंटेनन्स पूर्णपणे बंद झाला. त्याच्यामुळे त्याच्यावरती जी सदर महाराजांची होती ती त्यांनी वेळोवेळी त्याच्यावरची म्हणजे पूर्वी कौलं होती, तर नंतरच्या काळात लोखंडाचे पत्रे आल्यावर त्यांनी ते पत्रे टाकले होते, जसे आमच्या इथे आहेत हे ते तसे पत्रे टाकलेले होते त्यांनी त्याच्यावर.
हं. हं.
पण मूळ सदरेची जागा, ओटा वगैरे हे सगळं जुनं होतं, भिंती जुन्या होत्या, आतले खांब होते. तर हे सगळं नंतर कोलॅप्स झालं ना ते.
बरोबर.
पण साठ साली एकाने कोणीतरी फोटो काढून ठेवला होता त्याचा, तर तो फोटो आपल्याकडे उपलब्ध आहे. मग त्या फोटोच्या आधारावर आणि म्हणजे नंतर म्हणजे अगदी आत्ता सांगतो दोन नव्वद दोन हजार सालात ती एवढी सगळी संपली की त्याचं फक्त जोता राहिलं होतं त्या सदरेचं.
अरे.
पण त्या फोटोमुळे आपण त्या जोत्यावरती अख्खीच्या अख्खी आपण परत रिकन्स्ट्रक्ट करू शकलो, कारण तिथे आपल्याकडे आधार होता त्या फोटोचा. आणि त्या आधारावरती आत्ता उभी केली आणि आता उभी आहे ती आत्ता सदर.
तर मग आता आपण आत्तापर्यंत बघितलं की एकतर गैरसमज काय होते संवर्धनाबद्दलचे, तर मला वाटतं की काही काही ठिकाणी चुकीची कामं पण अ, घडली गेली आहेत.
बरोबर आहे. हो हो.
मग ती सरकारकडून असू दे किंवा बाकीच्या कुठले जे ग्रुप येतात आणि काम करतात किंवा स्व स्वच्छता मोहीम राबवतात, ह्यांच्याकडून पण काही काही वेळा चुकीच्या पद्धतीने त्यांचा हेतू चांगला असतो, परंतु त्यांचा कामाची पद्धत चुकते.
बरोबर. बरोबर. हो. नक्की.
तर तुमच्याकडे अशा काही केसेस आल्या आहेत का की अ, चुकीचं काम झालंय?
बरोबर. हो, बरे होतं ना, बरेचदा होतं असं. याचं कारण काय आहे की करण्याची इच्छा खूप असते सगळ्यांची, म्हणजे इंटेन्शन चुकीचं असतं असं म्हणत नाही, फक्त त्यांना नीट गायडन्स नसल्यामुळे काय होतं की त्यांचे कष्ट वाया जातात या सगळ्यातनं.
हं, हं. बरोबर. करेक्ट.
त्यामुळे याची उदाहरणं सांगायची झाली तर एक बहादूरगड किल्ला आहे.
हं.
बहादूरगड किल्ल्यावरती एक जागा अशी आहे की ती जागा महाल आहे असं काही लोक समजत होते.
अच्छा.
तर नदीच्या काठावर आहे तो महाल असा तो. तर महाल समजून त्याचं संवर्धन करायचा प्रयत्न करत होते. तर एकदा तिथे काम करणाऱ्या लोकांनी मला तिकडे बोलवलं किल्ल्यावर आणि त्यांनी मला दाखवला. ते म्हटले की हा महाल आहे आणि आम्ही याचं करतोय. तर मी जेव्हा आतनं जाऊन बघितला तर तो हमामखाना होता. हमामखाना म्हणजे शाही आंघोळीची जागा. आता विचार करा की जर ते हमामखान्याचं जर महाल म्हणून संवर्धन झालं असतं तर ते काय झालं असतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे कुठल्याही दुर्ग संवर्धनाच्या प्रोसेसमध्ये आयडेंटिफिकेशन हा पहिला महत्त्वाचा मुद्दा असतो. ते आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. तुम्ही आयडेंटिफाय केलं तरच तुम्हाला त्याचं महत्त्व कळतं. म्हणजे साधं मी बुरुज आणि तटबंदीचं उदाहरण सांगतो. बुरुज जे आहेत ते जवळजवळ सोळा सतरा प्रकारचे बुरुज आहेत आणि त्यातल्या कुठल्या बुरुजाच्या शेपवरनं तुम्हाला हे सांगता येतं की हा किती अँटिक आहे किंवा किती जुना आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे चौकोनी आकाराचा बुरुज असेल तर तो पाचशे वर्ष मागे जातो, पण तो तुम्हाला आयडेंटिफायच करता नाही आला की हा चौकोनी बुरुज आहे आणि हा इम्पॉर्टंट आहे, तर मग काही होणारच नाही.
बरोबर.
मग तर त्याचं संवर्धन कसंही झालं तर ती एवढी महत्त्वाची गोष्ट की निघून जाईल, नजरेआड होईल. त्यामुळे कुठल्याही प्रोसेसमध्ये आयडेंटिफिकेशन हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हे आयडेंटिफिकेशन न झाल्यामुळे काही ठिकाणी संवर्धन करताना गोल बुरुज होता, त्या गोलचा षटकोनी करून टाकला.
हं, हं.
तर पण षटकोनी बुरुज कोणत्या काळात होता हे आपल्याला माहिती आहे ना.
हो.
म्हणजे होता गोलच बुरुज, पण षटकोनी केल्यामुळे त्याचा कालखंड अजून मागे गेला की जो नाहीच आहे, म्हणजे तेवढा जुना नाहीच आहे तो बुरुज, असं झालं ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये ती वास्तू किंवा ज्याचं संवर्धन करणारे तो किल्ला, तो आधी तुम्ही जिथे काम करणाऱ्या लोकांनी स्वतः फिरला पाहिजे, डिटेल बारीक आणि बारीक गोष्टी बघितल्या पाहिजेत, त्याची ड्रॉइंग केली पाहिजेत प्रत्येक. म्हणून मी सगळ्यांना सांगतो आमच्या दुर्ग संवर्धन करणाऱ्या मित्रांना, तुम्ही प्रत्येक आणि प्रत्येक वास्तूचं ड्रॉइंग बनवा, स्केच बनवा त्याचं.
हं.
कारण आज हा डाटा आपण करून ठेवला ना तर हजार वर्षानंतर हा प्रॉब्लेम येणार नाही की या वास्तूचा आपल्याकडे फोटो नाही आहे, स्केच नाही आणि पेंटिंग नाही आहे.
बरोबर.
हजार वर्षांनी जर हे पडलं जरी तरी लोकांना त्याचं संवर्धन करता येईल. तर म्हणून सुरुवात इथनं करा असं सांगतो. पण बरेचदा उत्साही लोकांना तिथे जाऊन काहीतरी खोदायचं असतं किंवा काहीतरी बांधायचं तरी असतं. हे एक दुर्ग संवर्धनामधला मोठा गैरसमज आहे की तिथे जाऊन हे करायचं. ह्याच्या पलीकडेही करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करता येतात. आणि बरेचदा असं एक उदाहरण आम्ही सांगतो, म्हणजे ज्यांना थेट किल्ल्यावर जाऊन बांधायचं किंवा खोदायचं असतं त्यांना, की असे आमच्या इथे Archaeology चे जसे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये ते एक्सकेवेशन शिकवलं जातं, टेक्निक आहे ते.
हम्म.
असं नुसतंच मी घेऊन कुदळ फावडं घेऊन गेलो आणि खोदलं असं नाही होत त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही ते प्रॉपर शिक्षण घ्या असं मी अनेकांना ते सांगत असतो त्याच्यात. किंवा तुम्हाला बांधायचं असेल, conservation आर्किटेक्चरचा पाच तीन वर्षाचा कोर्स आहे, म्हणजे तो करा तुम्ही, तो करून तुम्ही सायंटिफिकली बांधा ते.
हम्म.
पण उत्साहात जाऊन काहीतरी मी बांधतो किंवा खोदतो तर असं होणार नाही, आणि ते केलं तर नुसतेच कष्ट होतील आणि ते कष्ट वाया जातील, कारण त्यातनं साध्य काहीच होणार नाही त्यामध्ये. त्यामुळे हे शक्यतो दुर्गसंवर्धन करणाऱ्या लोकांनी टाळावं असं माझं त्याच्यात मत आहे.
अन दुसरी गोष्ट, आता आपण मी शेवटचा संवर्धनाबद्दल एक चुकीची गोष्ट किंवा आपण आता बोलतोय त्यात एक आपण एकदा बोललो होतो की एक मंदिर बघण्यासाठी तुम्हाला बोलवलं जातं आणि त्याचे तुम्ही आम्ही आम्हाला फोटो दाखवले की एक आधीचं ते मंदिर कसं दिसत होतं आणि ते नंतर कसं झालं.
हो हो तेच मी तेच सांगितलं ना आत्ता, जसं की ते मंदिर जे आहे ते असं हमामखान्याचं जसं एक्झाम्पल सांगितलं ते अजून एक एक्झाम्पल आहे. तर त्या किल्ल्यावर गणपतीचं मंदिर होतं, जांभा दगडात बांधलं होतं, छान होता जांभा दगडमध्ये मस्त, त्याच्यामध्ये त्याला काही खरं तर झालेलंच नव्हतं.
हम्म.
पण म्हटलं ना अति उत्साह जो आहे लोकांचा, त्या उत्साहाच्या भरामध्ये त्याला मध्ये सिमेंट लावून टाकलं त्यांनी. ते सिमेंट लावल्यामुळे ते खराब दिसायला लागलं एकदम ते आता, म्हणजे पूर्वी चांगलं दिसत होतं आणि आता खराब दिसायला लागलंय. नुसतं खराब दिसायला लागलं असतं तरी एक वेळ ठीक आहे म्हटलं असतं, पण त्याच्यामध्ये तो चुना भरल्यामुळे तो जो पाणी आहे तो दगड पाणी ॲब्सॉर्ब करणार आहे आता, आणि तो दगड झिजणार आहे की इतके दिवस त्याच्यामध्ये चुना लावल्यामुळे तो चुना पाणी ॲब्सॉर्ब करायचा.
बरोबर.
तर त्याच्यामुळे एक प्रकारे ते मंदिर पडण्यासाठीची एक प्रोसेस सुरू केली न कळत त्या लोकांनी, मुद्दाम मुद्दाम केली असं मी म्हणत नाही, पण त्यांचं इंटेन्शन तो काहीतरी चांगलं करावं होतं, पण ते झालं वेगळंच काहीतरी असं.
हम्म.
पण हे सगळं कशामुळे होतं तर ते अभ्यास नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून किल्ल्याचा अभ्यास करा हा माझा भर असतो त्याच्यामध्ये, की तुम्ही अभ्यास करा, त्याविषयी माहिती घ्या, तुम्ही किल्ला पहा आधी नीट सगळ्या प्रकारे, आणि मग तुम्ही मग संवर्धनामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये उतरा त्याच्यात. कारण एक गड आज मेंटेन करायची गरज आहे.
हम्म.
महाराजांच्या काळात काय होतं, कोण खोदत होतं आणि कोण बांधत होतं, किल्ल्याच्या आतली लोकं जी होती ती काय काम करायची, कारण प्रत्येक कि किल्ल्यावर काय लढाई होते झालीच असं नाही, काही किल्ल्यांवर तर कधीच लढाई झाली नाही.
बरोबर. हो.
मग गडावरच्या लोकांची कामं काय असायची, गड मेंटेन करणं, गडावर कुठेही कचरा होऊ द्यायचा नाही, तटबंदीवरची झाडं काढायची, गवत काढायचं तटावरचं, वाटेवरचं गवत काढायचं, सगळं ही कामं होती किल्ल्यावरच्या लोकांची. तर त्यावेळेला हे ते करत होते म्हणून किल्ला मेंटेन होता. आज ते करायला कोणीच नाही आहे गडावर, तर आज हे मेंटेनन्सचं काम आपण करायला पाहिजे, बांधकामाचं काम आपण नाही करायचं.
हम्म.
मी मगाशी एक उदाहरण देता देता राहिलो, मी अनेक वेळा ते उदाहरण देतो की तुमचे आमचे आईवडील आजारी असतील तर आपण काय करतो, त्यांना घेऊन दवाखान्यात जातो ना. मी हातात कात्री घेऊन ऑपरेशनला उभं राहत नाही ना ते, कारण आपल्याला माहिती आहे ते तज्ज्ञ आहेत. मग तसंच गडकिल्ले आपले आईवडील आहेत ते, आपण त्यांना प्रॉपर व्यवस्थित जिथे त्याला ट्रीटमेंट मिळेल अशा ठिकाणी आपण त्या लोकांना बोलून त्याची ट्रीटमेंट करायची.
बरोबर.
मेंटेनन्स सांभाळणं आपलं काम आहे, आपण सांभाळायचं ते.
किल्ल्यांचं संवर्धन केलं जातं हे मान्य आहे, पण नक्की कुठल्या वास्तूंचं संवर्धन केलं जातं आणि त्यामध्ये कसा काय काय त्याचे पॅरामीटर्स असतात, तर काय?
किल्ले संवर्धन करताना माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी थोडा अभ्यास करून मग संवर्धनाकडे जायला पाहिजे.
हं.
आणि हा अभ्यासाचाच भाग आहे असं मी का म्हणेन, कारण किल्ल्याचे वेगवेगळे घटक असतात.
बरोबर.
म्हणजे आपल्याला माहिती आहे तटबंदी, बुरुज, दरवाजे वगैरे हे, पण त्याचे वेगवेगळे टाईप्स असतात परत. म्हणजे जसं मगाशी सांगितलं की सोळा सतरा प्रकारचे बुरुज आहेत.
बरोबर.
तटबंदी दोन तीन प्रकारच्या असतात. म्हणजे काही वेळेला अशी स्ट्रेट लाईनमध्ये म्हणजे साधारण जमिनीला परपेंडिक्युलर बांधलेली तटबंदी असते नाईंटी डिग्रीमध्ये. काही वेळेला त्या तटबंदीला स्लोप असतो, काही वेळेला बुरुजांना टेपर दिलेलं असतं.
बरोबर.
तर हे जे आहे हे संवर्धन करताना मेंटेन करायला लागतात या गोष्टी. म्हणजे तिथे टेपर आहे आणि तिथे मी सरळ जर बांधला तर नाही चालणार तसं ते.
बरोबर.
म्हणून हे समजून घ्यायला लागलं की हा एलिमेंट आहे किल्ल्याचा, हा हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तर हे वैशिष्ट्य काय आहे? तसं दरवाजे, आता दरवाजाचं जर बघितलं तर दरवाजाची आर्च असते. आता आपल्या इथे मागे ज्या बिल्डिंग तुम्हाला दिसत आहेत ह्याच्यामध्ये कमान बघा, ही ही ब्रिटिशांच्या काळातली कमान बांधलेली आहे.
बरोबर.
तशीच काही अशी एकदम इस्पिकच्या आकाराची कमान असते किंवा काही नुसती गोल असते, काही वेळेला चौकोनी असते ती.
हं.
तर हे एवढे टाईप आहेत दरवाजाचे, कमानीचे फक्त आपण म्हणतो.
बरोबर.
तर हे हे जे समजून घेतले आपण तरच आपल्याला पुढे संवर्धन करताना ते तसे मेंटेन करता येतील. नाहीतर तिथे कमान तुम्ही चुकवली ना की कालखंड चुकला असं आहे ते.
हं. बरोबर, बरोबर.
तर ते एक भाग आहे. आणि सर्वात महत्त्वाचा गडावरचा भाग म्हणजे पाण्याची टाकी.
बरोबर.
ती वेगवेगळ्या प्रकारची असतात. म्हणजे काही अशी लेण्यांसारखी अशी पोटात खोदलेली असतात, काही ओपन टू स्काय असतात डायरेक्ट, किंवा काही स्लोपवर असतात, अशी बेंचसारखी बांधलेली असतात, किंवा काही डायरेक्ट तलावच असतात मोठे.
हं.
तर हे टाईपसुद्धा आपल्याला समजून घेतले पाहिजेत. कारण गडावरच्या टाक्यांमधला जेव्हा गाळ काढतो आपण तेव्हा तो गाळ नुसता काढायचा नाही, तर तो गाळ काढून बाजूला ठेवायचा, वाळवायचा, त्याच्यात चाळायचा, नंतर तो त्याच्यामध्ये काय हे खापरं, अँटिक्विटी वगैरे काय मिळतील ते बघायचं. याचं कारण असं आहे की परत इथे Archaeology येते की इतिहास म्हणजे गड किल्ल्यांच्या काळात कागद होता, कागदोपत्री इतिहास होता, पण प्रत्येक किल्ल्याचा कागदोपत्री इतिहास लिहून ठेवलेला नाही.
बरोबर.
मग अशा वेळेला आपल्याला या अँटिक्विटी किल्ल्याचा इतिहास सांगतात. म्हणून त्या अँटिक्विटी गडावरच्या जमा करायच्या, व्यवस्थित अभ्यासकांना द्यायच्या आणि मग आपल्याला पुढे काम करता येतं. तर हे घटक जे आहेत त्यातले तटबंदी, बुरुज, दरवाजे झाले, पाण्याची टाकी झाली, रेसिडेन्शियल स्ट्रक्चर असतात गडावर.
हं.
मग कुठली रेसिडेन्शियल स्ट्रक्चर आहेत, कुठली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत हे समजलं पाहिजे. काही जण सरसकट कोठार म्हटलं जातं.
बरोबर.
कोठार, आता कोठार म्हणजे कसलं, धान्याचं कोठार, दारुगोळा कोठार का काय? तर आज्ञापत्रामध्ये हे म्हटलेलं आहे की दारुगोळा कोठार जमिनीखाली असावं.
अच्छा.
जमिनीवर नसावं ते. ती दारू जी आहे ती मडक्यात घालून जमिनीखालती खोली बांधलेली आहे त्या खोलीमध्ये ती ठेवावी. आणि हवालदाराचं, किल्ल्यावरच्या हवालदाराचं काम आहे की माणसं लावून दर तीन महिन्याने ती दारू बाहेर काढायची आणि तिला ऊन दाखवायचं, कारण लढाईच्या वेळेला ती दारू फुटलीच नाही, <laughs> सादळली समज वाऱ्याने, तर काय मग उपयोगच नाही ना त्याचा काही ते. तर त्याच्यासाठी बांधलेलं स्ट्रक्चर वेगळं आहे ना, जमिनीखाली येते ते तळघरासारखं स्ट्रक्चर आहे.
बरोबर.
काही खलबतखाना किंवा काही जवाहीरखाना याच्यासाठी बांधलेली स्ट्रक्चर जी रायगडसारख्या किल्ल्यावर आहे ती, ते स्ट्रक्चर बांधकामं आयडेंटिफाय करता आले पाहिजेत आणि ते आयडेंटिफाय करायसाठी त्याची ड्रॉइंग बनवली पाहिजे ती. तर हे सगळे एक काही प्राण्यांची शिल्प असतात, शरभ शिल्प गडावर असतात. आता शरभ म्हणजे काय? शरभ म्हणजे कॉम्पोजिट ॲनिमल असतो, तो मिथिकल ॲनिमल आहे खरं तर, म्हणजे तो कुठेही अस्तित्वात नाही, पण तो कसा डेपिक्ट केला जातो की त्याचं धड जे असतं, डोकं असतं, ते वेगवेगळ्या प्राण्यांचं असतं.
हम्म.
कधी हत्तीचं असतं, कधी वाघाचं असतं, कधी मगर, सुसर, अशा वेगवेगळ्या प्राण्यांचं असतं, माकडाचंही असतं. त्याची बॉडी वाघासारखी, शेपटी बैलासारखी, पाय बकरीसारखे वगैरे असे किंवा बदकासारखे, असं कॉम्पोजिट ॲनिमल असतो तो. त्याची एक आपल्या हिंदू ग्रंथांमध्ये काही एक गोष्ट येते, ती म्हणजे हिरण्यकश्यपू आणि नरसिंह, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना आपल्याला.
बरोबर. हो.
तर नरसिंहाने जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध केला तेव्हा तो खूप ॲग्रेसिव्ह होता नरसिंह, तर लोकांनी शंकराचा धावा केला, मग शंकराने या शरभाचं रूप घेतलं आणि तो नरसिंह अवतार संपवला. म्हणून त्यावेळेचा एक शक्तिशाली प्राणी कोण, तर शरभ. मग ह्याचं डेपिक्शन आपल्या किल्ल्याच्या दरवाजावर का करायचं, कारण या शरभा एवढाच या किल्ल्याचा राजा शक्तिशाली आहे हे दाखवायसाठी सामर्थ्याचं प्रतीक म्हणून ते तिथे लावतात.
अच्छा.
तर हा पण एक पार्ट आहे दरवाजावर लावलेला. तर हा कधी कधी कुठेतरी आत पडलेला असतो, मग त्याची जागा कुठे असू शकते हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर हे सगळे असे वेगवेगळे हे एलिमेंट आहेत गडाचे, ते एलिमेंट समजून घेऊन पुढे जाऊ जायला पाहिजे आपल्याला. आता बंदुका आणि तोफा मारण्याच्या जागा असतात, त्याला जंगे असं म्हणतात.
हम्म.
इंग्लिशमध्ये बंदुकांच्या जागाला मरलॉ मरलॉन आणि चौकोनी खिडकी असते तोफांसाठी, त्याला एम्ब्रायझर असं म्हटलं जातं.
अच्छा.
तर ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा कधी येतात तर पंधराव्या शतकानंतर, कारण पंधराव्या शतकानंतर तोफा बंदुका आल्या.
हम्म.
म्हणजे ही जागा जिथे असेल तो किल्ला पंधराव्या शतकानंतर, त्याच्या आधी किल्ला नाहीच.
बरोबर.
मग त्याच्या आधी काय होतं तर अशा कमळ पाकळीसारखे डिझाईन होतं. आपला किल्ला म्हटलं की आपण काय करतो, भिंत आणि त्याच्यावर हे करतो, त्याला चर्या म्हणतात, चर्या.
हां. करेक्ट करेक्ट.
तर त्या चर्या दिसल्या की समजून घ्यायचा हा पंधराव्या शतकाच्या आधीचा किल्ला, कारण पंधराव्या शतकाच्या आधी तोफा बंदुका नव्हत्या आणि त्या चर्यांमधलं धनुष्यबाणाचा मारा केला जायचा. त्यामुळे असं डेटिंग करता येतं. उद्या जिथे किल्ल्यावर चर्या नव्हत्याच तिथे तुम्ही जर चर्या बांधल्या तर मग गेलं ना, म्हणजे तुम्ही त्याचे डेटिंग कुठे एकदम मागच नेलं कुठेतरी.
हम्म. त्याचा काळच चेंज केला.
तसं संवर्धन करताना झालंय काही ठिकाणी, अगदी म्हणजे पुरातत्व विभागाकडनं सुद्धा असं झालेलं आहे ते, की जिथे चर्या नाही आहेत तिथे चर्या बांधल्या गेल्या, कारण लोकांना किल्ला म्हणजे तेच माहिती फक्त.
म्हणजे आपण शिवसेनेच्या शाखेवर वगैरे बघतो आपण तिथे किल्ला म्हटलं की तसंच केलं जातं ते.
करेक्ट करेक्ट.
तर ते एक सिम्बॉल झाला आहे तो, पण तो सिम्बॉल झाला असला तरीसुद्धा प्रत्यक्ष संवर्धन करताना अभ्यास पूर्णच केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि मगच संवर्धनामध्ये उतरावं असं मला वाटतं.
आपण आता या थो थोड्या वेळामध्ये जे काही चर्चा केली त्यातून हे साध्य होतं की कधी कधी काही बेसिक कामं जरी आपण फक्त करत राहिलो वर्षानुवर्ष तरीही त्या किल्ल्याला काही एक्स्ट्रा काही द्यायची गरज नाही.
हो, खरं आहे.
तर तसाच किल्ला वर्षानुवर्ष राहू शकतो जरी आपण काही बेसिक रूल्स पाळले आणि स्वच्छता असेल किंवा डा थोडी मोठी डागडुजी जी असेल ती जरी केली तरी तो किल्ला जसा होता तसाच राहील.
नक्की. बरोबर. नक्की. हो. नक्की.
तर आपण आता इथे थांबतोय आणि याच्या पुढच्या चर्चा आपण करत राहू, पण या एपिसोड पुरता आपण आता इथे थांबूया. तुम्ही बघितलात त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि तुम्हाला कसा वाटला एपिसोड ते नक्की सांगा आम्हाला.